हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. माझ्या न्यू ब्लॉगमध्ये तुमचं पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत. बंधू वावरात गेल्यावर सगळा पसारा पडते घरात. काल चारा आणला होता बंधून, ऊन तर पुरायला, उन्हात खराब होईल म्हणून रुपा टाकू राहिली अंदर कुटाराच्या घरात सावलीत, म्हणजे तो चांगला राहील त्याची. आणि आज आमच्या बकऱ्या बी गेल्या वावरात.
बकऱ्याने चारा पाणी
आज बकऱ्याचं चारा पाणी करायचं काही टेन्शन नाही. आता मी घेतो लिंबू पाणी. वावरात जाणाऱ्याची तयारी पहिले, मग घरच्या घरी चालतेच कामं सगळे. आमच्या आईची चालू आहे न्यायरी आणि आता आम्ही घेतो निंबू पाणी. प्रज्वल अजून झोपलाच आहे. प्रज्वल प्रज्वल झोपलाच आहे अजून, दाखवतो मी तुम्हाला. उठला आणि आणखी झोपला. हे पा, रात्री एवढे मच्छर डसत होते की लय, म्हणून प्रज्वल डबल उठून झोपला वाटते. हा एवढा सगळा चारा टाकला रुपानंदर. मला ते बांधायचं होतं व हे अंदरून, हम्म त्याच्या अंदाचं ते नाही का पृष्ठ, ते लवू राहिलं तिकडून बांधायचं होतं मला.
कोणता हे हम्म
आता
जाऊ दे, असं काय हे करतो, कमी झालं एकदा.
आवरून राहिली बाहेरचा पसारा. ते दोरी बांधतो म्हणलं पृष्ठाची मी, तर तिनं चारा ठेवला तरी पाहतो बांधता येते का नाही, नाही तर पाणी आल्यावर मग ते वलं झालं की सगळं पडीन ना. आज एकदम फास्ट कामं चालू आहेत रुपाचे. रुपानं घेतलं सगळं घर धुवून पाईप लावून आणि काढू राहिले आता पाणी घरातला. प्रज्वलचा झाला आता ब्रश. आणि आईनं हे पपई कुठून आणलं?
काय मी तुम्ही विचारत होता, मला सांगत होते.
चाय घ्यायला आज चाय सोबत खायला रात्रीच्या बिट्ट्या. चहा आणि बिट्ट्या मस्त लागतात. प्रज्वलचा चहा चालू आहे तिकडे. इकडे आज घर धुतलं म्हणून प्रज्वल इकडे बसला नाही. भाजी काय करा काय करा विचार करत करत भाजीचा मेळ लागला. आता भाजीले बनव बनवणार आहोत चुनड्या. आणलं बाई प्रज्वलनं बनवून.
कोणाले?
त्यासाठी अद्रक लसण वाटेल नाही आणि
काय
लसण काढून घेतो आता. चुनड्या बेस चुनड्या कशा बनवायच्या ते पा. अजून टाईम आहे चुनड्या बनवायला, कारण लसण अद्रक वाटायचं राहिलं म्हणून. चला मग लागलो दुपारच्या जेवणाच्या तयारीले. आज बनणार आहेत आमच्या घरी चुनळ्या. चुनळ्यांसाठी चुरून ठेवलं पीठ, कांदा, टमाटर, हिरवा सांबार आणि रुपा काढते अद्रक लसण. म्या काढायला घेतला होता पण प्रज्वलनं आंब्याले आंब्यावाल्याला बोलावून आणलं, तर मी गेली होती आंबे घ्यायला. ते आंबे दशेरी घेतले एक किलो. आता लसण अद्रक वाटल्यावर बनणार आहेत चुनळ्या. चुनळ्या कशा बनवायच्या ते व्हिडिओ पहा, दाखवतो मी तुम्हाला. चुनळ्या बनवायसाठी लागणार आहे बेसन, बेसनात टाकायचं हिरवा सांबार, जिरं, मीठ, मिरची पावडर आणि मस्त चुरून घ्यायचं. ते मी चुरून घेतलं. आता रुपा वाटू राहिली वाटण, अद्रक, लसण, जिरं, सांबार. रुपाचं वाटण वाटेलो मी घेतो आता रस करून आंब्याचा.
धुतले का ते?
आंबे मस्तही धुवूनच घेतले मी पहिले, आणखीन माचवल्यावर धुवून घेतो. झाला रस, हातानच केला आज रस, दाखवतो तुम्हाला. आज हातानच केला रस, हे पा झाला रस, कारण की लाईट नाही म्हणून. आणि आता बनवतो चुनळ्या. घ्यायचं वाटीत अद्रक लसण, त्याच्यात हळद, मिरची पावडर, मसाला घेतला चालते थंडा गरम, पण आमच्या घरी मसाला चालत नाही म्हणून अद्रक लसणच पाहिजे पेस्ट. हे करायचं असं मिक्स, कारण आपण मिरची पाव मिरची पावडरची भाजी बनवतो ना, हे अद्रक लसणमध्ये असं मिक्स केलं की पाटावरलं वाटल्यासारखं होते वलं आणि मिरकुट जात नाही, त्यासाठी हे करून घ्यायचं असं मिक्स. आणि आत्ता बनवायचा मसाला मस्त मटणाले बनवतो तसाच. तेल कढईत, त्याच्यात टाकायचा कांदा. आपला कांदा हलका फुलका, जास्त लालही नाही आणि जास्त पांढराही नाही. आणि याच्यात टाकायचा हा मसाला आपण जो तयार केला तो. याच्यात टाकायचा टमाटा आता या मसाल्यात. टमाटा होऊ द्यायचा मस्त मसाला झाला. टमाटा मसाला आणखी याच्यात होते बरोबर. हे पहा मसाला शिजला आता मस्त, टमाटाही झालं मस्त. आता टाकायचं यात पाणी.
त्याईलेच मला आयतं करून द्यावं लागते.
आपल्याला जेवढी भाजी पाहिजे तेवढी, आणि चुनड्या शिजल्या पाहिजे असं पाणी टाकायचं. पाणी टाकलं म्या चुनड्या शिजायसाठी. आणि याला येऊ द्यायची आता उकडी. आणि उकडी येलो घेतो मी. आपण जो उंडा तयार केला होता तो उंडा तयार केला होता तो लाटून पळपाटाला लावायचं थोडंसं तेल आणि हा उंडा घ्यायचा लाटून. तेल लोक येते चुनड्याले अंदन
ते मोठाले आंब्याचं घट्ट मिक्सर का पुऱ्या केल्या असत्या संध्याकाळी तुम्ही. ते मोठाले आंबे मिक्सर
आणि पोळी घ्यायची अशी तोडून बारीक बारीक, याले म्हणतात चुनड्या. आणि आपल्या मसाल्याला आलं अंदन, ते फिरून घेतो मी एकदा. आणि या रस्स्यात टाकायच्या हे चुनड्या आणि सगळ्या घ्यायच्या फिरून, म्हणजे मग ते चिपकत नाही एकाला एक. फिरून घेतल्यावर ठेवायचं झाकण. आता शिजतात ते मस्त. भाजी शिजू राहिली गॅसवर. प्रज्वलनं आणला शेव मुरमुरा, घेतो आता खाऊन. प्रज्वलन मी थोडा थोडा. प्रज्वल तर गप्पेचे गप्पे खाणू राहिला, दे ना थोडासा. मामीले दे जाय. हम्म, मस्त लागते. प्रज्वलन मी खाल्ला शेव मुरमुरा अठरा रुपयासाठी एका तिघाचे हिस्से.
जरासा लाटू देतो का तुम्ही?
ऐ ऊन तापू राहिला ना, आता नको जाऊ कुठे. इथंच इथं नाही कुठंच नाही. रुपाचा चालला स्वयंपाक आता आणि भाजी शिजली. दाखवतो तुम्हाला भाजी. चुनड्या आपल्या कशा झाल्या पाहू. हे पहा चुनड्या मस्त झाल्या सगळ्या मोकळ्या मोकळ्या झाल्या. एवढ्या पोळ्या केल्या की आवरलं स्वयंपाकाचं. आणि आता लागतो मी बायाच्या तयारीत. बाया येणार आहेत आता. वावरात काय नाही खाय आले. रुपानं काढून ठेवले ते कणस ज्वारीचे, कारण त्याले ज्वारीचे धांडे कारण त्याले ज्वारीचे धांडे काही खाता येत नाही. दाखवतो मी तुम्हाला कसं करायचं ते. हिरवं लागते काहीतरी म्हणून हिरवं करायचं. हे ज्वारीचे कणस रुपानं काढून ठेवले होते. हे असे घोपटं काढायचे त्याचे की खातात मग ते मस्त. याच्यात काही दाणे भरेल आहात, काही कच्चे आहात.
बाया याच्या पहिले घोपरं काढून ठेवतो, आल्या की भिडतात मग याच्यावर. तशा वावरात चरून आल्यावर काही खाणार नाहीत ते, पण तरी बा झाले घोपरं काढून हे करून ठेवतो आता दोन यात जरा जरा हे ठेवायचे खुट्यावर असे. आले की याच्यावर भिडतात, जास्त त्रास देत नाही, बांधायला सोपी जातात. लाईट तर काही नाही, पण आता ऊन लई तर पुरायला, त्यासाठी घेतो आता कूलरात पाणी टाकून. पाणी काही भरेल नाही आज, लाईट यायच्या पहिले काही पाणी भरलं नाही. एक कोठी आहे भरेल, त्या कोठीतलं पाणी घेतो आता कूलरात टाकून.
कपडे धुणं झाले, दारलं भरलं
याय ना यायचा कूलर मस्त भरून घेतला, मगच लाईन होती तेव्हा. आता पाणी नाही, पण मा कूलरमध्ये काही जास्त पाणी बसत नाही. एका हांड्याच्या वर छोटासा कूलर आहे आमचा. या दुपारचं जेवण करायला आता लय भूक लागली, घेतो प्रज्वलन मी जेवण करून. जेवायला आहे रस, चुनड्या, लाल मिरच्याची चटणी, कच्ची कैरी आणि पोळी. आला आमच्या बाया वावरातून. हे साहेबही आले, लंगडे साहेब. वावरातून प्रज्वल नाही टाकलं अंग. आणि आता मी घेतो थोडासा आराम करून. या चहा प्यायले संध्याकाळचा. तुम्ही कावले असताना मा चहाले. हे लोक तर कावले पडोसकेले हात लावून बसले. आज इकडेच झाला अंधारात चहा, आईनं शिजून आणला तिकडून. हे पा आमचा पसारा, लंगड्यानं चारा खाल्ला आणि सगळे धांडे चायतं. आणि बकऱ्याचा बी पसारा, घमिले उलटे मारून ठेवले बकऱ्यानं. एक महिना पावसाच्या न दाराले सडा नाही ना काही नाही, एवढा धुळा उडू राहिला. बकरा घेतो पहिले बांधून बाहेर. बैलाले बांधलं असतं बाहेर, पण बसकड्यात आहेत चारा बैलाचा. हे बकरा बांधलं बाहेर. हे काही एवढा दांगडो करत नाही. बंद चालले चारा घेऊन बैलाले. कालचाच बकरा काही एवढा दांगडो करत नाही. आणि बैलाले बांधलं असतं तर बैलानं सगळं चारा खाली घेऊन होळला असता, म्हणून आज बकऱ्याच बांधल्या बाहेर. आणि याचा आता इकडून तिकडून झाडून मारा लागेल.
पाणी मारलं, रुपा काढू राहिली शेण, धांडे केले जमा. घरादारात लय पसारा झाला म्हणून दोघी मिळून करत आहोत झाडझूड. रुपाचं चालू आहे शेण काढणं आणि मी झाडतो बकरायचं. आणलं एवढं झाडात इतके. आता झाला स्वयंपाकाचा टाईम. मी काही स्वयंपाक करत नाही आता, मी काढून घेतो मिरची पावडर पावसाळ्यासाठी. मिरची पावडर हे पहा, एवढ्या मिरच्या आहेत, आणखी काढायच्या आहे. आ, दोन दिवस झाले मस्त ऊन तपलं तर मिरच्या वाहू घातल्या. मिरची पावडर काढून गाऊन घेऊन करायचं आहे सगळं. करणार स्वयंपाक करणार आहे रुपा आणि मी घेतो आता मिरची पावडर काढून. तर हे पहा झाला आता माझ्या मिरची पावडर काढणं, गाऊनही घेतलं जागीच आणि एवढ्या मिरच्या ठेवल्या चटणी करायसाठी लाल. आता हे घेतो मिरची पावडर भरून आणि रुपाचा चालू आहे इकडे स्वयंपाक. आणि मिरची पावडर भरून घेतल्यावर करणार आहोत मी आता आंघोळ, कारण मिरची पावडर काढणं काही सोपं नाही. जे जो काढते त्यालाच समजते कसं काय होते ते मिरची पावडर काढल्यावर.